रोजच्या जेवणात काहीतरी वेगळं हवंय का? आणि तेही पौष्टिक, चविष्ट आणि झटपट. हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स कडधान्याची उसळ. इथे आपण मिक्स कडधान्य उकडून घेतलेली आहेत. तेल, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, हिंग, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की इथेच तर आपल्या उसळीला सुरुवात होते. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. जिरे फुलले की लगेच आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे एक बारीक केलेला कांदा. कांदा आता आपण यामध्ये छान परतून घेऊयात. मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक बारीक केलेला टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकजीव करून थोडासा परतून घ्यायचा आहे. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीसाठी the flavour मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये आपण घालत आहोत थोडंसं हिंग. हिंग घातल्यानंतर आपण या सगळ्याला नीट मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला या कांदा आणि टोमॅटोमध्ये घालायचे आहेत मसाले. तर सगळ्यात आधी आपण इथे घालणार आहोत हळद. अर्धा चमचा हळद आपण इथे घेतलेली आहे. हळद घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे कांदा लसूण मसाला. तर दोन चमचे कांदा लसूण मसाला आपण इथे घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्याने भाजीला खूप छान चव येते, तर तुम्हीही नक्की कांदा लसूण मसाला इथे घाला. त्यानंतर आपण इथे एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं होतं. आता लाल तिखट घातल्यानंतर आपण इथे घालणार आहोत अर्धा चमचा धन्याची पूड आणि धन्याची पूड घातल्यानंतर आपण हे सगळे मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि त्याला थोडंसं परतून घेऊयात. परतवल्यानंतर आपण याच्यामध्ये घालत आहोत उकडून घेतलेली कडधान्ये. कडधान्यामध्ये आपण इथे घेतलेले आहे हिरवे मूग, चवळी, वाटाणा आणि हरभरा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही कडधान्ये इथे घेऊ शकता. आता या कडधान्यांना आपण या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. इथे लक्षात ठेवायचं आहे, आपण कडधान्य उकडताना सुद्धा थोडं मीठ घातलेलं होतं, तर मिठाचा वापर आपल्याला जपूनच करायचा आहे. आता यावर आपण झाकण ठेवून दोन मिनिटासाठी याला शिजवून घेणार आहोत आणि बघू शकता तुम्ही उसळीचा रंग किती सुरेख आलेला आहे, खूप छान दिसते आपली उसळ. आता याला आपण मिक्स करूया आणि याच्यावरती आता आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि अशा प्रकारे तयार आहे आपली चविष्ट आणि पौष्टिक अशी मिक्स कडधान्यांची उसळ. तर सांगा बरं, तुम्ही ही उसळ भाकरीसोबत खाणार का चपातीसोबत? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.